नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. सावित्री शक्तिपीठमध्ये मी राज्याध्यक्ष म्हणून काम करते. सर्वांना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आजचा माझा विषय आहे आपल्या पाल्यांचे मित्र व्हा. पाल्यांचे मित्र व्हा म्हणजे काय? आता आपण आईवडील म्हणून एक चांगले त्यांना संस्कार देण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. बरेचदा काय होतं, जेव्हा मुलं वाढीला लागतात तेव्हा त्यांच्यामध्ये बरेच असे बदल होत असतात. बरेच जणांना अनेक प्रश्न पडत असतात किंवा एखाद्यांना त्यांना एकांतात राहावंसं वाटतं किंवा असे असे असंख्य असंख्य प्रश्न पडत असतात. तर ते त्या प्रश्नांचं ते निराकरण करताना आपल्याला करता आलं पाहिजे. आता त्यांच्या डोक्यात काय चालू असते, आपण एखाद्या वेळेला सहज एखादी गोष्ट त्यांना म्हणतो तर ते एकदम चिडतात. तर तेव्हा त्यांच्यावर न चिडता त्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे की ह्या गोष्टीबद्दल याला चीड का आली आहे. तर ह्याच्यासाठी आपण त्यांच्याकडे संस्कार करता करता त्यांचे केवळ आईवडील न होता आपण जर त्यांचा मित्र बनण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यामध्ये आपल्याला अधिक जवळीक साधता येते. आता एखाद्या आपण मुलींचं उदाहरण घ्यावं. मुली साधारण दहा अकरा वर्षाचं, आजकाल नऊ दहा वर्षाच्या असतानाच मुली वयात यायला लागतात. जेव्हा त्या वयात यायला लागतात तेव्हा त्यांच्यामध्ये असंख्य बदल होत असतात. तर तेव्हा त्यांना एक खूप जवळची, अगदी हक्काची मैत्रीण हवी असते. शाळेत असतात त्या गोष्टी, शाळेतल्या मैत्रिणी, ती मैत्रीण असते ती वेगळी गोष्ट आहे. पण जेव्हा घरी घरी येते, घरी जेव्हा आई तिला खूप जव आई तिला मैत्रिणीसारखं जेव्हा ट्रीट करते तेव्हा ती तिच्या गोष्टी तिला शेअर करायला असं वातावरण निर्माण करायचं की तिच्याबद्दल घडलेल्या गोष्टी ती आपल्या आईला सांगायला पाहिजे. त्या पद्धतीचं तुम्ही तिच्याशी नातं डेव्हलप करा. प्रत्येक दिवशी ती घरी आल्यावर काय झालं गं असं न करता तिच्याकडे साधारण तिच्यामध्ये काय बदल होतात आहे, तिच्या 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 काही तिला काही प्रॉब्लेम आहेत का, या गोष्टीचं थोडंसं अवलोकन करायला हवं. केवळ खाणे पिणे आणि त्यांना आपण त्यांच्या गरजा पुरवणे हीच केवळ आईवडिलांची व जबाबदारी नसते. तर ह्या व्यतिरिक्तही एक मुलांचं एक वेगळं मन असतं. त्यामध्ये त्यामध्ये जर आपल्याला शिरता आलं तर त्या मुलांची आणि आपली खूप जास्त जवळीक साध साधता येते आणि त्यांना खूप आनंद होतो की आपल्याला जे हवं आहे ते आपल्या आईवडिलांना समजते. आणि जेव्हा ही भावना त्यांच्यामध्ये रूढ होते, जेव्हा ही भावना त्यांना समजते, तेव्हा ही गोष्ट कुठलाही एक आडपडदा न ठेवता ती आपल्याला गोष्ट शेअर करायला लागतात. आणि मैत्रिणींनो, जेव्हा ते त्यांच्या पर्सनल गोष्टी आपल्याला शेअर करतील तर आपल्याला आपण त्यांच्या जास्त जवळ गेलो असं समजायचं आणि त्यातूनच आपल्याला त्यांच्या पर्सनल गोष्टी जेव्हा ते आपल्याला हळूहळू सांगतील, एकदम आपणही आग्रह धरायचं नाही की आज हे कसं हे कसं झालं, ते कसं झालं. तर त्यांच्या कला कलानी घेऊन एखादी त्यातूनच ती गोष्ट वाईट कशी आहे हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न करा. तर आपण आजकालचं वातावरण बघतो आहे, मुलं बरेच एकलकोंडी झालेले असतात आणि त्यांच्यावर बऱ्याच काही काही त्यांना काही प्रॉब्लेमही असतात, पण त्यांना ते आपण विचारत नाही आणि त्यामुळे ते त्या आपल्याला ते प्रॉब्लेम सांगायला संकोचही करतात. मुलांच्याही बाबतीत असंच आहे. मुली नऊ दहा वर्षाचं अस असताना वयात येतात, पण काही मुलं आप मुलांचा पिरियड हा नंतरचा असतो, ते साधारण एक चौदा पंधरा वर्षाचे असताना वयात येतात आणि वयात येणाऱ्या मुलांनासुद्धा भरपूर प्रश्न पडतात. तर तेव्हा त्यांच्या वडिलांनी त्यांचा मित्र बनण्याचा प्रयत्न करायचा. तुझ्या शरीरात होणारे बदल जर आपण एखाद्या वेळेला पर्सनली त्यांना विचारलं, त्यां तुला असं होतं का, तुला तसं होतं का, हे असं केल्याने असं असं होऊ शकतं, अशा जर गोष्टी आपण त्यांच्याशी मित्रत्वाच्या नात्याने बोललो तर मला असं वाटते आपण आपण संस्कार तर करतोच, पण जेव्हा त्यांचे मित्र बनतो तेव्हा ती जवळीक एक खूप वेगळी असते. कारण काही काही अशा गोष्टी असतात की त्या मित्रालाही सांगू शकत नाही आणि आई वडील या नात्यालाही सांगू शकत नाही. मग त्यामध्ये या दोघांमधला जर आपण सुवर्णमध्य साधला तर आय आपलं आणि मुलांचं नातंही घट्ट होईल आणि ते ज्या प्रॉब्लेममधून एखाद्या वेळेला जात असतात ते प्रॉब्लेम जर आपण सॉल्व करू शकलो तर आपल्यालाही आपल्या मदत मुलांची मदत केली ह्याचा आनंद होईल आणि घडायची असते तीसुद्धा घडणार नाही आणि एक आईवडिलांमध्ये मुलांमध्ये एक बॉन्डिंग तयार होईल. तेव्हा मैत्रिणींनो मी पुन्हा सांगते, आई आपण केवळ पालक न होण्यापेक्षा आपण त्यांचं मित्र व्हावा आणि नक्कीच याचं असं तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल आणि याचे रिझल्टही छान मिळतील. धन्यवाद.